गुणोत्तर स्वरूपामध्ये अशा पद्धतीची या कंसामध्ये दर्शवल्या पदांची मांडणी केली. कंसामध्ये एक्स अधिक वाय, एक्स अधिक वाय, वाय अधिक झेड, झेड अधिक एक्स बराबर 3 5 7. म्हणजे हे गुणोत्तर स्वरूपात हा रेशो आहे. इथं एक्स अधिक वाय म्हणजे या पहिल्या कंसातील या पदांचं गुणोत्तर 3 आहे, दुसऱ्या कंसातील वाय अधिक झेड यांचं गुणोत्तर 5 आहे आणि झेड अधिक एक्स यांचं गुणोत्तर 7 आहे. आणि परत गणित म्हणते की एक्स अधिक वाय अधिक झेड म्हणजे पर्टिक्युलर एक्स अधिक वाय अधिक झेड बराबर 45. तर प्रश्न विचारला झेड बराबर किती? सर प्रश्न समजेल अशा भाषेमध्ये सविस्तर समजावून सांगा. सोडवण्यासाठी लेकरांनो समीकरण तयार करावे लागतात, जसं की जरासं लक्ष द्या. पहिलं समीकरण एक्स, तुम्ही जरासं बारकाईनं काळजीपूर्वक लक्ष द्या. एक्स अधिक वाय हे समीकरण आहे लेकरांनो, उदाहरणार्थ 1, आणि याचं मूल्य काय आहे? याचं गुणोत्तर आहे 3. एक्स अधिक वाय बरोबर 3, याचा अर्थ हे झालं समीकरण 1. इथं वाय अधिक झेड, थोडासा वेळ लागेल पण थोडंसं लक्ष द्या. वाय अधिक झेड याचं गुणोत्तर आहे 5, म्हणजे हे झालं समीकरण 2. आणि झेड अधिक एक्स, झेड अधिक एक्स याचं मूल्य आहे 7, हे झालं समीकरण 3. लेकरांनो करायचं काय, हे सगळं मांडून देतो. समीकरण 3 आणि वजा समीकरण 1. समीकरण 3 कोणतं आहे? झेड अधिक एक्स. इथं मांडा ते झेड अधिक एक्स आणि बराबर 7, हे आहे समीकरण 3. याच्यामधून समीकरण 1 एक्स अधिक वाय, एक्स अधिक वाय बराबर किती आहे? 3 आहे समीकरण. यांची वजाबाकी करायची, कशासाठी करायची वगैरे वगैरे. आपल्याला एक्स वाय आणि झेडचं पर्टिक्युलर मूल्य काढायचं. प्रश्नामध्ये एकटा झेड म्हणजे किती हा प्रश्न विचारला म्हणून आता वरच्या पदातून खालचं पद वजा करायचं. इथं एक्स एक्स खलास होतात, अधिक एक्स वजा एक्स, एक संख्या अधिक एक संख्या वजा. जर संख्या किंवा पद सारखे असतात तेव्हा त्या दोन्हीही पदांचा लोप होत असतो. असं काही गणित. आता इथं काय उरलं हो? झेड. हे चिन्ह बदलतात बरं. हे वजा चिन्ह आहे, हे वजा चिन्ह आहे, इथं सुद्धा वजा चिन्ह असते. हे प्रथमतः तुम्हाला सांगायला हवं होतं. वरच्या पदामधून आपण खालचं पद वजा करालो, म्हणजे इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह, अधिक एक्स वजा एक्स, एक संख्या अधिक एक संख्या वजा, संख्या सारख्या, तेव्हा दोन्ही संख्यांचा लोप. मग आता उरलं काय? हे बघा, वरून खाली घ्यायचं असतं. या झेड, इथं झेड उरला, इथं हे वजा चिन्ह लक्षात घ्या. आता हे वाय उरले सर आणि ही वजा बाकी समोर, सातातून तीन गेले चार. हे नवीन समीकरण सापडलं आम्हाला चौथं. गणित तुमच्या लक्षात येत आहे. असं मनाशी बिंबवून पावलं पुढं टाकू. आता काय करायचं सर? लक्षात घ्या. आता हे इकडे घेतो जसं घळघळ का इथंच घेऊ समीकरण. आता समीकरण 4 आणि समीकरण 2 यांची बेरीज करायची. समीकरण 4 अधिक 2 करा. समीकरण 4 कोणतं म्हणजे हे नुकतंच प्राप्त झालेलं झेड वजा वाय बराबर 4 हे आहे लेकरांनो समीकरण 4. समीकरण 2 कोणतं आहे? हे वाय अधिक झेड बराबर 5, वाय अधिक झेड बराबर 5 हे समीकरण 2. या दोन समीकरणांची बेरीज करायची म्हणजे इथं अधिक चिन्ह. हे कशासाठी बेरीज करायची? आपल्याला काटाकाटी करायची. प्रत्येक x y z particular एक्सचं particular वायचं झेडचं मूल्य काय याचा शोधाशोध घ्यायचा. इथं वजा वाय, इथं अधिक वाय आहे, मग इथं वाय वाय कटतात सर. मग आता झेड झेड उरले, याचा अर्थ झेड झेड उरले म्हणजे हे दोन झेड झाले, म्हणजे दोन झेड या डाव्या पक्षामध्ये मांडणी कशी? दोन झेड कसे आले? दोन झेड, झेड आणि झेड, दोन झेड. इकडे ही बेरीज 9. आता झेड म्हणजे किती सर? तर 9 कडे जाताना 2 भागीला आणि झेड म्हणजे किती तर 4.5. झेड म्हणजे 4.5 हे मूल्य तुमच्या उत्तरात नसेल. आपण याच्या स्थानिक किमती एका वाक्यात सांगायचं म्हणजे प्रत्येक या चलपदाच्या स्थानिक किमती शोधत आहोत. झेडचं मूल्य कळालं आम्हाला, हे लक्षात ठेवा. इथं वाटल्यास मी स्टार करतो, इथं अशा रेषा मारतो. झेडचं मूल्य 4.5. आता कोणत्या समीकरणामध्ये झेड आहे? समीकरण 3 मध्ये. समीकरण 3 मध्ये झेडची किंमत ठेवा, झेडची किंमत. ओके, समीकरण 3 आहे झेड अधिक यक्स बराबर 7. समीकरण 3, झेडचं मूल्य कळालं आम्हाला 4.5.
मग समोर अधिक एक्स, समोर 7. आता एक्स ला एकटं करा, 7 कडे जाताना 4.5 वजा स्वरूपात सर. ही वजाबाकी किती सर? 4.5 आणि पुन्हा 0.5 म्हणजे 5 झाले. 5 आणि 2 7 म्हणजे 2.5. हे स्टार करतो इथं. यक्सचं मूल्य, यक्सचं झेडचं मूल्य प्राप्त झालं. आता वायचं राहिलं. यक्सची किंमत वायचं मूल्य शोधायचं म्हणून समीकरण 1 मध्ये, समीकरण 1 मध्ये, समीकरण 1 काय आहे? एक्स अधिक वाय बराबर 3 आहे. एक्सची किंमत 2.5 आहे. लक्षात ठेवा या काही गोष्टी. वाटल्याची तर थोडंसं हॅश सारखं करा. हे इथं झेड. आता वायची किंमत काढायची राहिली. हे समीकरण आहे लेकरांनो 1. एक्सचं मूल्य 2.5 अधिक वाय बराबर 3. आता वायला खुशाल एकटं करा, 3 कडे जाताना 2.5 वजा स्वरूपात वाय बराबर ही वजाबाकी 0.5. याला असं हॅश सारखं थोडस, म्हणजे इथं वायचं सुद्धा मूल्य आम्हाला गवसलं. गणित म्हणते की एक्स अधिक वाय अधिक झेड बराबर 45. आता हा कुटाणा करा. काय आलं? एक्सचं मूल्य आलं 2.5, वायचं मूल्य आलं सर 0.5 आणि झेडचं मूल्य आलं 4.5. लक्षात घ्या, या पर्टिक्युलर एक्स अधिक वाय अधिक झेडची किंमत 45. प्रश्न विचारला झेड बराबर किती. हे एक्स आणि एक्सचं मूल्य त्याच्यासमोर एक्स करा, वायच्या मूल्यासमोर एक्स लावा, झेडच्या मूल्यासमोर सुद्धा चलपद एक्स लावा. आणि इथं मांडणी करत असताना लक्षात घ्या, एक्स अधिक वाय अधिक झेड या तीन चलपदाची बेरीज 45 आहे. आता एक्स त्याचं मूल्य 2.5 नसून 2.5 एक्स का चलपद एक्स वापरायचं, तर आपल्याला उत्तराप्रत पावलं टाकायचं. आता वायचं मूल्य 0.5 एक्स, झेडचं मूल्य 4.5 एक्स, समोर तीन चलपदांची बेरीज 45. ही संपूर्ण बेरीज लेकरांनो येते 7.5. वाटल्यास करून पहा. समोर चलपद एक्स, समोर हे 45. या एक्सला एकटं करा, 45 कडे जाताना 7.5 भागीला स्वरूपात एक्स बराबर काय. आता 445 सोबत शून्य घ्या. का घ्यायचं शून्य? तर आपल्याला छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं.
छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं म्हणजे अंशस्थानी शून्य घ्या. मात्र शून्य किती घ्या, तर दशांश चिन्हानंतर जेवढे स्थळ तेवढे शून्य एकावर असलेली संख्या अंशामध्ये गुणीला घ्या किंवा एक शून्य वाढवा. इथं दशांश चिन्हानंतर ही एक घर आहे म्हणून अंशामध्ये एक शून्य डायरेक्ट वाढवलं तरी चालते, अर्थ तोच, लक्षात घ्या. आता 5 गुणीला 15 75, 5 गुणीला 9 45 हे शून्य. आता 15 सक 90 म्हणजे या एक्सचं मूल्य आलं 6, एक्सचं मूल्य 6. प्रश्न झेड बराबर किती? लेकरांनो झेडचं मूल्य काय आहे? समीकरण स्वरूप 4.5x, म्हणून 4.5x याच्यामध्ये 4.5 सोबत एक्स गुणीला आहेत म्हणून गुणीला एक्सचं मूल्य 6 घ्यायचं. दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार करायचा. 4.5 गुणीला 6, 6 पंचे 30, 3, 6 चौक 24 आणि 3 27. एक घर सोडून दशांश चिन्ह, एक घर सोडून दशांश चिन्ह द्या. दशांश चिन्हानंतरच्या शून्याला काही महत्व मोल नसते. 27 हे झेडचं मूल्य. हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.